आजही थांबलोय मी त्या वाटेवर, तू परत येणार या आशेवर. आजही मी थांबलोय त्या वाटेवर, तू परत येणार या आशेवर. तू सोडून गेलीस मला वाऱ्यावर, तू सोडून गेलीस मला वाऱ्यावर, तरीही माझा विश्वास आहे माझ्या प्रेमावर. प्रेम काय माझा जीव होता तुझ्यावर, प्रेम काय माझा जीव होता तुझ्यावर, पण तू विश्वास ठेवलास दुसऱ्यावर. थोडासाही तरस नाही खाल्लास माझ्यावर, थोडासाही तरस नाही खाल्लास माझ्यावर, आपण एकमेकावर केलेल्या त्या प्रेमावर. सोडून गेलीस तू मला, सोडून गेलीस तू मला, जाता जाता मारून गेलीस तू मला. एकटे टाकलेस तू तुझ्या प्रियकराला, एकटे टाकलेस तू तुझ्या प्रियकराला, मी केलेल्या त्या माझ्या प्रेमाला, मी केलेल्या त्या माझ्या प्रेमाला.